नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून a woman holding a coin हे कार्ड. या कार्डचे imagery explanation, light and shadow aspects, या कार्डचा आपल्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. Woman Holding a Coin हे कार्ड आर्थिक स्थैर्य, सुज्ञ आर्थिक सल्ला व व्यवसायविषयक संधी यांचं प्रतिनिधित्व करतं. ही स्त्री तुमच्याच किंवा तुमच्या आयुष्यातली कोणीतरी असू शकते, जी वित्तीय शहाणपण, स्थैर्य आणि मूल्यांबाबत सुस्पष्ट आहे. हे कार्ड सांगतं की तुमच्या आयुष्यात सध्या आर्थिक समृद्धी आणि प्रॅक्टिकल मार्गदर्शन यासाठी अनुकूल वेळ आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डमध्ये एक मोहक आणि प्रभावशाली स्त्री जी क्वीनसारखी दिसत आहे, जांभळ्या आणि चंदेरी पोशाखात दाखवलेली आहे. ती हातात एक मोठा गोल नाण्यासारखा प्रतीकात्मक चिन्ह धरून आहे, ज्यावर चायनीज समृद्धीचे चिन्ह आहे. हे संपत्ती आणि मूल्य दर्शवतात. तिच्या बाजूला एक काळं मांजर आहे, जे आत्मविश्वास, सहजज्ञान आणि रहस्याचं प्रतीक आहे. ती गुलाबी, लव्हेंडर आणि फुलांनी सजलेली आहे, जी स्त्रीत्व, सर्जनशीलता आणि मोहिनी सूचित करतात. संपूर्ण रंगसंगतीतून प्रबळ स्त्री ऊर्जा, संपत्तीचं आकर्षण आणि आध्यात्मिक साक्षात्कार व्यक्त होतो आहे. आता आपण या कार्डचे लाईट आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? आर्थिक वाढ, इन्कम किंवा गुंतवणुकीचे फायदे मिळू शकतात. तुमच्या आयुष्यात एक अनुभवी स्त्री येऊ शकते, जी तुम्हाला व्यवसाय, पैसा किंवा मूल्यवर्धनासाठी योग्य मार्गदर्शन देईल. तुमच्यातही अशी शहाणी स्त्री ऊर्जा प्रकट होत आहे, जी तुम्हाला स्वतःची किंमत ओळखायला आणि योग्य निर्णय घ्यायला मदत करणार आहे. सज्जता, शिस्त आणि स्थिरता यांचा सन्मान करा, तेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. आता आपण या कार्ड आता आपण या कार्डचे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, तेव्हा हे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? पैशांशी संबंधित गोंधळ, गैरसमज किंवा चुका होऊ शकतात. आर्थिक बाबतीत दुसऱ्यांवर अंधविश्वास ठेवल्याने नुकसान होण्याची शक्यता आहे. तुमच्याच आयुष्यातील कोणीतरी स्त्री तुम्हाला फसवू शकते किंवा चुकीचं मार्गदर्शन देऊ शकते. हे कार्ड सांगतं की तुमच्या मूल्यांची ओळख ठेवा, आर्थिक निर्णयात सावधगिरी बाळगा. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे.
जर सध्या तुम्ही नवीन व्यवसाय, फ्रीलान्सिंग प्रकल्प सुरू करत असाल, तुम्हाला पैशाशी संबंधित निर्णय घ्यायचे असतील किंवा तुम्ही स्वतःच्या स्वमूल्याशी संघर्ष करत असाल, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं, तुमच्यात आर्थिक समज, शिस्त, सौंदर्यदृष्टी आहे, ती वापरा आणि स्वतःला कमी समजू नका. तुमचं अर्थकारण, तुमची संपत्ती आणि स्वतःची किंमत यांच्याशी मैत्री करा. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं मूल्य केवळ पैशामध्ये नाही, पण स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं ही आध्यात्मिक प्रक्रियाही आहे. Woman Holding a Coin हे तुम्हाला आठवण करून देते की तुमच्या हातात तुमच्या समृद्धीची चावी आहे. या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्ही हे ॲफर्मेशन तुमच्या दैनंदिनीमध्ये, जर्नलमध्ये किंवा डायरीमध्ये लिहून घेऊ शकता आणि याची वारंवार प्रॅक्टिस करू शकता. वारंवार प्रॅक्टिस केल्याने तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडून येईल, तो तुम्हाला बघता येईल, कारण तुमचा सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होणार आहे. तर ॲफर्मेशन आहे, the woman in me is aligned with the energy of wealth and value. I welcome abundance and I know my worth. मराठीत सांगणार आहे, माझ्यातील स्त्री समृद्धी आणि मूल्यांच्या ऊर्जेशी सुसंगत आहे. मी समृद्धीचं स्वागत करते आणि मला माझी खरी किंमत माहिती आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.